देशमुख धानोरा.
देशमुख धानोरचा हरण्या कलरमध्ये गोरा आहे, दाताला आदत.
आदत आहे.
बरं, काय किंमत ठेवली दादा ह्याची?
याची बावन्न हजार.
बावन्न हजार सांगायची. कामाला
कामाला चलित आहे.
चाललेलं आहे. थोडं शिंगामध्ये ते हे ते खिलारवणी वाटाले काय? नाही की माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काय बी नाही की?
नाही नाही नाही, समजी गॅरंटी नाही देऊ, पैसे चार दिवस ठेवत.
चार दिवसाला पैसे दिले तरी जमतात, गॅरंटी देऊत म्हणाले पूर्ण.
हो,
बर, गरीब आहे.
गरीब आहे गरीब.
कामाला कोण्या कोण्या लावलं?
कामाला समजा कामाला लावले, सालभर चलित.
बरं, हो सालावर लाव आहे.
हॅलो. हो,
बरं, हे दोन तुमचेच होत काय?
हा फोन लावला होता. बरोबर.
हे तुमचेच होत दोन्ही?
ते आपले
हे रंगीबिरंगी कसं काय? एक
हा बाजारामध्ये.
कामासाठी जोड लावला हे.
हां, कामाला चांगले आहेत कामाला, हलर ओढले आहेत, टेन्शन नाही.
बरं, हलर पिल्लर वळलेले हात.
हं.
दाताला कधी आलेत?
दाताला आता स- एक सहा दात एक आलेला आहे.
जोडीचे काय सांगाले?
जोडीची एक तीस.
एक लाख तीस हजार सांगायचे. कामाचे पक्के.
पक्के.
हलर वळले म्हणल्यावर काय बघायचे आता, कोण्या कामाला चालतात वय.
नाही, हलर ते टेन्शन नाही काही.
हां, खिडकीवर जाईनात की?
हा, नाही नाही, नंबर एक गरीब होतं, लावून देऊ.
बर बर
चार दिवस पैसे असले थांबत.
बर, एक तीस सांगायला, द्यायचे?
हो, द्यायची काहीतरी होईल कमी जास्त.
बरं, कमी रमी करून देणार, कमी रमी करून देणार.
हां, हो.
बर, सांगा मोबाईल नंबर.
नव्वद शहाण्णव दहा नव्वद पस्तीस.
नव्वद शहाण्णव दहा नव्वद पस्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार जोडी.
हो हो, देणार देणार.
हां, कुठली हो जोडी?
जोडी रामाशेवाडी.
रामाच्या वाडीचे. दाताला
दाताला आदत,
आदत. कामाला
कामाला नंबर एक.
कशा कशाला लावले?
पाळीला
पाळीला लावले. वखराच्या नागरा गिंगराला धरले नाही.
वकरा नाही नाही वकराच्या पाळीला.
वखराच्या पाळीला आदत. काय किंमत सांगितली मग?
एक पाच.
एक पाच सांगायचे, द्यायचे
द्यायचे नव्वदचा.
नव्वदला जमून द्यायचे म्हणाले. बघून घ्या, सारखे जोडावर हात, उंची बिंचीला रंगारूपाला सारखे हात बघून घ्या, रंगा भाशिंगाला. मामा शिंग येतील की पुढे दोन्हीचे?
हां, पुढे दाबत आता शिंगण.
बरं, सांगा मोबाईल नंबर.
मला मोबाईल खाली नेऊन सोडला होता. मोबाईल मोबाईल खाली लावून आलो चार्जिंग.
तुझा
मला देऊ, मला देऊ.
हा सांगा.
द्या भावाच आहे काम.
चौऱ्याऐंशी बत्तीस सत्तेचाळीस तेहतीस ब्याऐंशी.
चौऱ्याऐंशी बत्तीस सत्तेचाळीस तेहतीस ब्याऐंशी.
हो.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर त्याला इकून द्या.
हो,
आणि गिऱ्हाईकाचा कालच मला एका फोन आला होता त्या गोऱ्याची पिवळ्या.
बर
आता हे माझाच नंबर गेला, माझ्याकडे येतेच फोन ते लावून जोड जोड त्याची.
बर, ठीक आहे मामा, कामाला पक्के लावून देणार.
हां, चालेल चालेल चालेल.
कामाला नंबर एक.
बर, हां दादा हळदवचे.
गरीब आहेत. हळदोची.
दाताला आदत. काय किंमत ठेवली?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव सांगायची. कामाला झुपले?
कामाला पालत्या कोडाला.
पालत्या खोडाला लावलेत. समान उंचीमध्ये हाता रंगा भाशिंगाला उंचीला सारखा जोड आहे. पंच्याण्णव हजार सांगायले. दादा द्यायचे कसे होत? गिरायक आल्या जमून देणार. बर बर, गिरायक आल्या जमून देऊत म्हणून म्हणाले. बघून घ्या.
मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास सत्तेचाळीस झिरो दोन बहात्तर.
नव्वद एकोणपन्नास सत्तेचाळीस झिरो दोन बहात्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार कमी रमी करून. आता कुठले होत गोरे?
फुलायवाडी.
फुलायवाडीच्या. काय किंमत सांगायला ह्याची?
पंच्याहत्तर.
एकाची?
एकच.
कामाला झुपले?
कामाला नंबर एक.
नंबर एक. वकरा बिकराला धरले काय? किती महिने वय आहे?
वकराला गाडीला. होय, दीड वर झाले.
दीड वर्ष झालं. पलीकडेच काय सांगले?
पलीकडले पस्तीस.
याला झुपले का?
ते नाही, ते लावायचं नाही.
बा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बारा
चौऱ्याहत्तर नव्याण्णव बारा एकोणनव्वद अठ्ठेचाळीस.
एकोणनव्वद अठ्ठेचाळीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार.
हो, जमतंय.
ठीक आहे. जोडी हळदावचे काय किंमत सांगायला?
हे हळदवची. याची एक लाख रुपये.
एक लाख रुपये. दाताला आदत.
दाताला आदत.
कामाला
कामाला वकराला लावून देतो मग.
वखराला लावून देणार.
हो,
दुसऱ्या कोण्या कामाला?
वकराला लोडाला हे आले ना त्याच्यात.
बरं, बघून घ्या मामा, जरा जास्त जमून देणार की.
कमी जास्त करू ना ते.
बर, हेच सांग. यायचे काय सांगितले?
त्यांचे दीड लाख
दीड लाख सांगायचे, द्यायचे?
द्यायचे आता, देऊ ना कमी रमी तुम्हाला.
बर. दाता दाताला
सगळं हाताला लावून देतो तुम्हाला. दाताला आदत आहे.
दोन्ही आदत आहे, कामाला पक्के.
हा, दोन्ही आदत. कामाला पक्के लावून देतो तुम्हाला.
बर बर, बघा गिराईक बघायला मित्रांनो,
हा,
दाताला आदत, कामाला पक्के. महाराज या हरण्याचे
हरण्याचे पस्तीस हजार.
पस्तीस सांगायचे. हा, घ्यालो की घ्यालो.
या बोरिया.
कुठं घेतलंय? घेतलंय. सांगा की नंबर.
पंच्याण्णव
पंच्याण्णव झिरो सदतीस शेहेचाळीस तीनशे बहात्तर.
सदतीस शेहेचाळीस तीनशे बहात्तर.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार.
हो, राईट राईट राईट.
ठीक आहे.
ही हळदूची.
हळदवचे दाताला
चार चार.
चार चार दात हा बघून घ्या, एकदम फुल तयारीत असलेले चार दातमध्ये दिसायला रंगारूपाला भाशिंगाला सारखे असलेले जनावर. किंमत काय म्हणल्या हो?
दोन चाळीस.
दोन लाख चाळीस हजार. कामाला फुल गॅरंटी. कशाला लावा? बा बघून घ्या, दोन लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायला. पाठीमागून बघून घ्या, समान उंचीमध्ये जनावर हात, रंगा भाशिंगाला उंचीला सारख्या हात. उभाट्या चालतात मामा नाही?
कशाला बी कशाला.
बा
लावा, भोट्या लावा, नांगरा लावा.
सांगा मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्याण्णव पंचेचाळीस अठ्ठावन्न.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्याण्णव पंचेचाळीस अठ्ठावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार.
हो,
हां, बर. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या वापस वापसची गॅरंटी समजा.
काही बी वापस.
हो, वापसची गॅरंटी एका रुपयावर देऊ.
बर, तू ये समोर ये असं. याला धरू देतात का?
कुठं येतात
धरू देतात यायला?
काय धरू देतात?
धर बर भया.
खात खात्री गिरायकाला खात्री पडते, धरून बघ.
एक ये इथं इथं तर मामा तुम्ही बाजूला व्हा. तुम्ही बाजूला व्हा मामा.
आणा आणा, तुम्ही लय गडबड करायला. हा हा गरीब हात हात शांत हात आहे. आता तुम्हाला घेऊन जातात की बैल आहे सगळे लोक. हा ह्याच्या सगळं किंमत की हा दोन्ही देणार.
नाही ठेवत नाही.
बरं. हे एक देणार बैला संग ते देणार, दोन्ही देणार.
दोन्ही दोन्ही जोडी द्यायची, एक नाही द्यायचं.
बरं बरं
एक नाही देणार, जोड देणार आहे.
नाही हे ननगी जोडी.
ते बारकी जोडी देऊ की दोन दिवस, नंतर परत करावं लागेल.
बरं बरं. ए नंबर सांग, मोबाईल नंबर. चल तुला पाठ आहे त्याला हात माहीत असेल.
याला काय पैसे द्यायचे नाही काही. सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी घ्या.
हा सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौदा सव्वीस त्र्याहत्तर त्र्याहत्तर.
चौदा सव्वीस त्र्याहत्तर. यायला उन्हाचं काला आणल्या.
इथं आहे घर जवळ आहे, पळत आले तिथून कॉलनी.
घर जवळ आहे. बरं बरं. बाजार आणि घर एका जागीच मग.
हा हा सोडा.
तसा हे कुठला आहे बघून घ्या मित्रांनो.
देशमुख धानोरा.
तांबड्या कलरमध्ये बांगडी शिंगात कपाळाला चंद्र असलेला बैल आहे. दाताला सहा दात आहे.
दाताला सहा.
बरं बरं बघून घ्या. मार नाही की दादा? बरं, एकदम शांत आहे. बघून घ्या. काय किंमत सांगितली एकाची? पासष्ट हजार सांगायचे. कामाला पक्का? बर बर. मापक किंमत सांगायली. बघून घ्या मित्रांनो, एकलगा असल्यामुळं. याला जोड नाही मामा. बर. ह्या एकल्याची,
व्हिडिओ काढून द्या की.
या एकट्याची
त्याचे पंचावन्न.
पंचावन्न सांगायचे. हे दाताला दोन दात आहे.
दोन आहे.
बघून घ्या. हे अलग आहे, त्याच्यात दुसरा आहे. हे कामाला पक्का आहे. बर, सांगा मोबाईल नंबर तुमचा.
त्र्याण्णव झिरो नऊ
त्र्याण्णव झिरो नऊ
एकोणनव्वद एकोणऐंशी त्र्याण्णव.
एकोणनव्वद एकोणऐंशी त्र्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार किमतीत. बर. जाऊच्या अवधत गोऱ्यात बघून घ्या मित्रांनो. दाताला काय किंमत ठेवली महाराज?
द्यायचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगायचे, द्यायचे ऐंशीला देऊन टाकायचे म्हणाले.
द्यायचे ऐंशीला.
बघून घ्या, जोडावर सारखे असलेला जोड आहे. कामाला पक्के.
कामाला लावून देत ना मग.
बर. माऱ्या बशा झुल्या घोऱ्या बारा बटा.
माऱ्या झुल्या बस्या सगळं आपला बळा पडतोय आपला.
बर बर बर. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट ऐंशी एकवीस सत्याऐंशी.
शहाण्णव पासष्ट ऐंशी एकवीस सत्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमवून देणार.
हा जमून देऊ ना माऊली.
चालते, ठीक आहे. किती जोडीची?
याची पंच्याहत्तर सांग.
पंच्याहत्तर द्यायचे.
याचे देऊ जमून कमी करू.
बर. हे एक संकरित आहे काय?
टक्केवारी.
बरं, टक्केवारीमध्ये ह्या पंच्याहत्तर सांगायले, जमून देऊत म्हणून म्हणा.
कामाची गॅरंटीचे, दिवायची कामाची.
कामाची गॅरंटीचे. बरं बरं, ह्याचे काय सांगितले?
याचे सदतीस हजार.
सदतीस द्यायचा,
देऊत कमी रमी करून देऊ.
कमी रमी करून देणार. ह्याचे काय सांगितले?
याचे एक वीस चांगले, सहा सहा दात.
एक वीस सांगितले. दाताला सहा दात, कामाला पक्के.
सहा सहा दात. कामाला ड्यूके पक्के आपले.
बरं बरं, देवणार नाही, कामाचे पक्के.
ड्यूला कामाचे पक्के.
या ख- खडोळ्याचे
याचे बहात्तर म्हणले.
बहात्तर सांगायचे, द्यायचे
देऊत कमी रमी समजेच करून देऊ.
कमी रमीत करून देणार. ह्याचे काय सांगितले?
याचे पंच्याण्णव चांगले.
पंच्याण्णव हजार.
हा
जरा जास्त व्हायला घ्यायला.
वयातले मामा, क्वालिटी चांगली आहे.
याचे काय सांगितले?
याचे एक पाच चांगले.
एक पाच. गोरं नव आपलं.
गोरा नऊ.
एक पाच. बघून घ्या मित्रांनो, किती जोड्या आहेत? एक दोन तीन चार पाच जोड्या.
हो का, इकडे दोन आहेत.
सहा.
ह्याचे हे गेल्यावर होते काय?
हा होते हे.
हे इकले नाहीत समजा.
नाही इकले.
ह्याचे कसे द्यायचे ते?
ते सांग सांगायचे ऐंशी, द्यायचे प सत्तरला आहे.
ऐंशी. बरं, ह्याचे पंच्याहत्तर सांगायचे.
यायचे पंच्याहत्तर. हो.
बरं, कामाच्या गॅ गॅरंटी सगळी.
कामाची गॅरंटी पक्की.
बरं बरं, चालतंय, ठीक आहे.
हा.
सांगा मोबाईल नंबर.
पंच्याण्णव एकोणऐंशी सत्तावीस चौऱ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
पंच्याण्णव एकोणऐंशी सत्तावीस चौऱ्याण्णव अठ्ठ्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार.
जमून देतो, जमून देतो.
झाला शब्द.
हे हलूळ तंड्याची.
हाडोळी तांड्याची काय किंमत ठेवली?
त्यांची ब्याऐंशी.
ब्याऐंशी हजार सांगायचे, द्यायचे
द्याची देऊ सत्तर बहात्तरला.
सत्तर बहात्तरला देणार. मापक किंमत सांगायला तर हरण्या कलरमध्ये ह्या दोन्ही बी. कामाला कशा कशाला?
कामात चलित आहे.
वक्राला, गाडीला.
वखराला, गाडीला.
गाडी वखराला चाललेले हा.
हो.
बरं, मारे फिरे नव्हत की?
काहीच नाही काही.
बर, बघून घ्या मित्रांनो, बहात्तरला देऊत म्हणाले, पंच्याऐंशी हजार सांगितले. मोबाईल नंबर सांग भैया.
पंच्याण्णव एकोणऐंशी चोवीस एकवीस बत्तीस.
पंच्याण्णव एकोणऐंशी चोवीस एकवीस बत्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार.
हो हो.
हां, ठीक आहे. सामान उंचीमध्ये आता.